करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडले आणि आयुक्तांचे कारनामे या बाबतीमध्ये काही माहिती बाहेर यायला लागली, तेव्हा त्या संदर्भामध्ये जाहीरपणानं शुभम गुप्ता या ठिकाणी त्यांनी आयुक्तपदाचा कारभार घेतल्यापासून त्यांच्या महापालिकेच्या त्या कारभाराची चौकशी व्हावी, अतिशय अर्थपूर्ण व्यवहार झालेले आहेत अशा माहित्या समोर येत आहेत. तेव्हा अँटी करप्शननं या बाबतीमध्ये निश्चितपणानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून ही चौकशी करावी मागणी करतोय. त्याच्यामध्ये मर्यादा सोडून लक्ष्मण रेषा पार करून ज्या काही बाबी कानावर यायला लागलेल्या आहेत ते अतिशय धक्कादायक माहिती आहे. काही पत्रकार मित्रांनी यामध्ये पुन्हा शंका व्यक्त केल्या की महापालिकेतले काही माणसं बदल्यापर्यंत कुणाला आणायचं, कोण करायचं, फिक्सिंग करायचं, तेव्हा याही बाबतीमध्ये आपण थोडं लक्ष घाला अशी यामध्ये मागणी केली. ती निश्चितपणानं माहिती घेतो. हा जिल्हा तसा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये खूप मोठे मोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत. तेव्हा सामान्य माणसाला त्याचं कुठेतरी जीवन असह्य करणारं किंवा त्याच्या नरड्याला नख लावणं किंवा शोषण करणं समाजाचं, असे प्रकार जर होत असतील तर निश्चितपणानं आम्ही ते खपवून घेणार नाही आणि म्हणून याविषयी त्यांच्या कारभाराची चौकशी करा ही मागणी केली. दुसरी मागणी की इतके पाऊस पडले की त्या पावसामुळं द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार, फळबागवाले, पालेभाज्यावाले आणि जिरायत शेतकरी सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. कालच्या पावसानं सुद्धा काही ओढ्याकाठीला इतका मोठा पाण्याचा प्रवाह आला, गावात पाणी शिरलं, जनावरं काही गेली वाहून, याही माहिती समोर येत आहे. तेव्हा या शेतकऱ्यांना निश्चितपणानं शासनानं त्वरित पंचनामे करून त्यांना शासनानं भरीव अशी मदत करावी ही मागणी करण्यासाठी आम्ही भेटतोय आणि ती मागणी करून आम्ही वर निवेदनही देऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्यांना ते निवेदन देऊन ती याही बाबतीमध्ये राज्य सरकारचा दिलासा शेतकरी वर्गाला मिळावा ही मागणी या निमित्तानं केलेली आहे.